ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना वासिंद शहर आयोजित सुंदर आमचा बाप्पा घरगुती गणपती सजावट स्पर्धा 2025 फक्त वासिंद शहर मर्यादित. बाप्पाच्या आगमनाची तयारी झाली का? मग तुमच्या बाप्पाची आकर्षक सजावट पोहोचवा घराघरापर्यंत. आपल्या घरातील श्री गणेश मूर्तींचं व सजावटीचं छायाचित्र किंवा चित्रफीत व्हॉट्सअपवर आपलं नाव व पत्त्यासहित दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. 9270012345. अधिक माहितीसाठी संपर्क कल्पेश शेलार, 7350687888, वैभव काठोळे, 9881704235, विकास तांगडे, 7620547778. स्पर्धेचे नियम व अटी. 1.5 दिवस व 2.5 दिवस गणपती असणाऱ्या स्पर्धकांनी 27/8/2025 रात्री 11 वाजेपर्यंत आपल्या बाप्पाचे सजावटीचे फोटो व व्हिडिओ पाठवावेत. सदर स्पर्धा सर्वांसाठी खुली आहे. शक्यतो सजावट ही घरगुती केलेली असावी. सजावटीचा व्हिडिओ 60 सेकंदांपेक्षा जास्त नसावा. स्पर्धकाचं संपूर्ण नाव आणि पत्ता व संपर्क क्रमांक असणं आवश्यक आहे. सजावटीचा फोटो आणि सजावटीसोबत कुटुंबाचा फोटो असे दोन फोटो पाठवणं अनिवार्य आहे. फोटोमध्ये गणपती किती दिवसांचे आहेत हे कळवणं आवश्यक आहे. निवडक सजावटीच्या ठिकाणी परीक्षक स्वतः भेट देऊन परीक्षण करतील. विजेत्याचं नाव संपर्क क्रमांकावर कळवण्यात येईल. विजेत्याचे सजावटीचे फोटो व नाव सोशल मीडियाद्वारे सर्वांपर्यंत पोहोचवलं जातील. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. आयोजक महाराष्ट्र नवनिर्माण सेना, वासिंद शहर.